सो ठरवून कलाच्या क्षेत्रामध्ये काही करता येतं काय असं मला नाही वाटत. एखादा म्हणजे आता बघा मी कसं गाणं गातो असं म्हणून कोणी गात नाही, कारण गाणं तुम्हाला 100%च गायचंय, त्याचं पुढे काय होईल हे तुमच्या हातात नाही आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच आपल्या भेटीला एक नवाकोरा सिनेमा येत आहे ज्याचं नाव आहे वारी आणि नुकताच त्याचा मुहूर्त सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्यानिमित्ताने या सिनेमात आपल्याला दिसणार आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते vaibhav mangle सर. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. छान.
आणि आजच मुहूर्त संपन्न झालेला आहे. सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का पुन्हा एकदा एका नव्या भूमिकेमधून आमच्या भेटीला येणार आहात. कोणताही सिनेमा ज्यावेळेस आपण करायचा निर्णय घेतो, त्याचा मुहूर्त, ट्रेलर, ह्या सगळ्या गोष्टी एक प्रोसेस असते. पण अभिनेता म्हणून, एक कलाकार म्हणून प्रत्येक सिनेमा निवडताना काय एक वेगळा विचार असतो? कारण का कोणताही सिनेमा येणार असेल ना तर प्रत्येक कलाकार हेच म्हणतो की ही खूप वेगळी भूमिका आहे, हे ते. पण असं बरेचदा असं असतं की खरंच ती भूमिका तितकी वेगळी असते का, किंवा काय त्याच्या मागचा एक विचार असतो?
काय आहे, कलाकार म्हटल्यानंतर तो एक व्यवसाय आहे हे लक्षात घे मुळात. आणि प्रत्येक वेळेला तुम्हाला आवडीच्या भूमिका, आवडीचे सिनेमे, आवडीचे दिग्दर्शक हे सगळं तुम्हाला मिळतंच असं नाही. तर तुम्हाला एक काम चालू राहणं ही एक फार महत्त्वाची गोष्ट असते कुठल्याही क्षेत्रामध्ये. सो फार कलाकार असे कमी असतात की ज्या त्यांच्या टर्म आणि कंडिशन्सवर काम करतात. आणि मराठी सिनेमा जर तू पाहशील तर तुला निवडीला किती असं स्कोप राहतो किंवा संधी राहते. तुमच्याकडे महिन्याला 10 सिनेमे येत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये निवड करू शकता की मी हा करणार नाही, किंवा वेळेचा जेव्हा अभाव असतो त्यावेळेला माणूस म्हणतो की नाही, हे नाही मला करायचंय, मला हे करायचंय. पण जेव्हा मराठी सिनेमा आणि तू पाहशील आपल्याकडे इतके कलाकार आहेत, इतके कलाकार, गुणी कलाकार आहेत, सो प्रत्येकाला प्रत्येक सिनेमामध्ये काम मिळतंच असं नाही ना. सो नटाला हे नेहमी पाहावं लागतं आधी की मी काम कुठेही केलं तर ते चांगलंच करणार आहे. त्याच्याकडे एवढी जबाबदारी राहते की मला दिलेलं काम मी चोख करणार आहे. मग असा किती लोकांना स्कोप असतो की याच्यात तू का काम केलंस, त्याच्यात तू का काम केलंस, मग हे का निवडलंस. तर असं मराठी सिनेमामध्ये कुणी कुणालाच म्हणू शकत नाही, कारण सगळेच पाण्यात हात बुडवून आहेत, सगळ्यांचेच हात ओले आहेत. त्याच्यामुळे तशी म्हणायला कोणाला संधी नाही. त्यामुळे काय आहे, येईल ते काम तुम्ही चांगलं करणं आणि शेवटी त्यातून तुम्हाला पैसेही मिळत असतात. तुम्ही काही समाजकार्य करत नाही, त्यामुळे मी सेवा वगैरे करतो आणि वगैरे ते हे शब्द कोणी वापरूच नाही. तर मला वाटतं की तो एक त्याच्यामध्ये भाग असतो की तुम्ही काम करत राहणं आणि त्यातून कुठलं चालेल न चालेल माहीत नाही. म्हणजे फार मोठं उदाहरण आहे, पण लता मंगेशकरांना जेव्हा प्रश्न विचारला की तुम्ही प्रत्येक गाणं हे पहिल्यांदा गाते असं तुम्ही कसं गाऊ शकला, तर त्या म्हणाल्या की मला नेहमी भीती वाटायची की हे गाणं ऐकल्यानंतर कुणी असं म्हणायला नको की अरे तू काय गायलंस गाणं हे.
का गायलंच नाही, पण तू फार बरं नाही गायलीस, तर याची मला भीती वाटल्यामुळे मी सतत हे माझ्या आयुष्यातलं पहिलंच गाणं आहे असंच मी गाणं म्हणत राहिलो. सो मला वाटतं नटाने सुद्धा ही भूमिका मला पहिल्यांदाच करायला मिळते या अप्रोचनच काम करावं, त्याचं काय पुढे होईल ते होईल. सुदैवाने माझ्या बाबतीत चांगल्या भूमिका आल्या, मी केल्या, पण माझ्याकडे असं कोणी बोट नाही दाखवू शकत की तू फार बरं काम नाही केलंस, कारण मी ते चांगलं करण्याचा प्रयत्न करतो.
वा, क्या बात आहे. सर, तुम्ही मालिकांमधून आम्ही नाटकात पाहिलेलं आहे, सिनेमांमध्ये बघितलेलं आहे, आता नवीन मालिका सुद्धा येत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, कलाकार म्हणून आयुष्यातले असे कोणते तुम्हाला टप्पे वाटतात महत्वाचे करिअरमधले, की असं वाटतं की ह्या गोष्टींनी एक आपण म्हणतो ना एक टर्निंग पॉइंट असतो तो प्रत्येकाच्या आयुष्यातला, तुम्हाला असे वेगवेगळे कोणते टप्पे आत्तापर्यंतच्या कारकिर्दीतले वाटतात?
टप्पे असं नाही म्हणणार मी, असं कधी काही ठरवलं काहीच नव्हतं खरं सांगायचं तर, की आता आता हे अचीव झाल्यावर आपण हे अचीव करूया, तेच म्हणतोय मी तुला, कामं मी स्वीकारत गेलो, ती कामं त्या त्या टप्प्यावर चांगली झाली आणि ती प्रसिद्ध पावली. कळलं तुला? सो ठरवून कलाच्या क्षेत्रामध्ये काही करता येतं काय असं मला नाही वाटत. एखादा म्हणजे आता बघा मी कसं गाणं गातो असं म्हणून कोणी गात नाही, कारण गाणं तुम्हाला 100%च गायचंय, त्याचं पुढे काय होईल हे तुमच्या हातात नाहीये. कळलं? म्हणजे fu bai fu केलं किंवा त्याच्या अगोदर एकदा भटाचं नाटक केलं होतं, त्याच्यानंतर समजा का मी टाइमपास केला, टाइमपास 1 टाइमपास 2 केला, त्याच्यानंतर मी समजा अलबत्या गलबत्या केलं, त्याच्या अगोदर करून गेलो गावासारखं नाटक केलं, सूर्याच्या पिल्लेसारखा एक मोठा प्रोजेक्ट होता सुबकचा, वाडा चिरेबंदी असेल, तर तुम्ही चांगलं काम करण्यासाठी प्रोजेक्ट निवडता, त्या प्रोजेक्टचं पुढे काय होईल याचं तुम्हाला काहीच कल्पना नसते आणि कोणी सांगूही शकत नाही. सो मला वाटतं की त्या त्या टप्प्यावर माझ्या सुदैवाने म्हण ती कामं गाजली आणि ती नावारूपाला आली.
अगदी
त्यात माझं श्रेय एवढंच आहे की ती कामं मात्र मी मनापासून 100% करण्याचा प्रयत्न केला.
खरंय. आणि मला वाटतं तुमची ओळख एक उत्तम अभिनेता म्हणून आहे, ती फक्त एक नया है आता एका डायलॉग पुरती तुमची ओळख नाहीये, खरंच खूप मोठी ओळख आहे तुमची आणि ते आम्ही वारंवार तुमच्या कामामधून आम्ही बघत आलोय. एक सर, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, कौतुकाची थाप मिळणं, एक पोचपावती मिळणं आपल्या कामाची, हे ना प्रत्येक जण याची वाट बघत असतो, मग ती छोट्यातली छोटी का असे ना, तुम्हाला आयुष्यात पहिली कौतुकाची पोचपावती कधी मिळाली होती?
कौतुकाची पोच पावती कधी मिळाली? मी लहान म्हणजे लहान नव्हतो, मी 11वी 12वीला असेन आणि तेव्हा मी भ्या नावाची एकांकिका केली होती आणि ती एकांकिका पाहिल्यानंतर आमचे एक सर होते, तर त्यांनी मला एक छान पुस्तक प्रेझेंट दिलं होतं, चांगलं काम, तू चांगलं काम करतोस म्हणून माझ्याकडनं तुला हे पुस्तक प्रेझेंट.
किती छान आठवणीत राहतात आणि अशा गोष्टी.
हा, तर मला वाटतं ते फार प्रोत्साहन त्या वयामध्ये फार महत्वाचं असतं. आता काय आपण प्रोत्साहन कुठल्याही माणसाला महत्वाचं असतंच, म्हणजे तो अगदी किती मोठा कलावंत असू दे की, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय होतं, कौतुक तुमचं कोण करतंय, कशासाठी करतंय आणि भावना काय आहे हे तुम्हाला हळूहळू कळायला लागतं. आणि मग अशा माणसांची दाद मिळते की जे प्रेक्षकही असतात अनेक असे की कधीतरी भेटून वाटेत सांगतात तुम्हाला की एक मिनिट, मला फोटो नाही काढायचा आहे, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुमच्या सगळ्या प्रवासामध्ये आम्ही तुमच्या बरोबर होतो आणि हे हे तुमच्या प्रवासाचे टप्पे आम्हाला फार आवडतात आणि त्यातली ती भूमिका आम्हाला फार आवडली होती. तर हे मला वाटतं की ही जी दाद आहे ना, ही तुम्हाला कुठेतरी ना मोटिवेट, चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहित करत असते.
प्रोत्साहन देते. खरंय. आणि मला खरंच ऐकून खूप छान वाटतं, कारण खूप जणांना ज्यावेळेस हा प्रश्न मी विचारते ना, तर मला प्रत्येकाकडून ही अशीच वेगवेगळी उत्तरं ऐकायला मिळतात आणि इतकं छान वाटतं की तुमच्या काळामध्ये ज्यावेळेस काम करून ज्यावेळेस प्रेक्षक समोर येऊन अशा दाद द्यायचे तुम्हाला, तर किती भारी वाटत असेल. म्हणजे आजकाल एका साध्या मेसेजवर किंवा फोटोमधून हल्ली काळ पण बदललाय, त्याच्यामुळे ह्याही गोष्टी बदलल्या आहेत, पण तुमच्याकडून ऐकताना खूप भारी वाटतं मला.
Yes, thank you.
फार छान वाटलं सर. आणि मुहूर्त आत्ताच संपन्न झालेला आहे, त्याच्यामुळे अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. आता शूटिंगला सुरुवात होईल, त्याच्यानंतर ट्रेलर येईल, प्रोमो येईल, खूप गोष्टी येतील आपल्याला, त्याच्यामुळे त्यानिमित्ताने आपल्या गप्पा होतच राहतील. खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you.
धन्यवाद. Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.